कारण शिरसाट यांना भाजपचा विरोध होता. जयस्वाल हे फक्त संभाजीनगरमध्ये किंवा शहरापुरतेच मर्यादित आहेत. अब्दुल सत्तार यांची ताकद जरी मोठी असली तरी ते मुस्लिम आहेत. ते कारण म्हणजे भुमरे यांची जात. भुमरे हे मराठा जातीचे उमेदवार आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना आणि या मराठा आंदोलनाचं केंद्र हे मराठवाडा असताना संभाजीनगर जिल्हा हा कायम केंद्रस्थानी होता. काँग्रेसची पारंपरिक मतं आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं मतदान हे देखील खैरे यांच्या मागे असणार आहे. मात्र एकूणच उद्धव ठाकरे यांची सहानुभूती, खैरे, अंबादास दानवे यांची ताकद इथून खैरे यांना जिंकून देऊ शकते असं देखील म्हटलं जातंय. मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, महायुतीसाठी अतिशय महत्त्वाची असणारी लोकसभेची जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगरची जागा. गेल्या काही दिवसांपासून या जागेवर महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. अखेर मागच्या काही दिवसात शिवसेना शिंदे गटाचे नेते संभाजीनगरचे पालकमंत्री sandipan bhumre यांना एकनाथ शिंदे शिवसेना उमेदवारी दिली. त्यामुळे इथल्या लढतीचं चित्र स्पष्ट झालेलंच आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार chandrakant khaire यांना इथून उमेदवारी दिलेली आहे. तर विद्यमान खासदार म्हणून एम I एमचे इम्तियाज जलील हे दुसऱ्यांदा या लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे भुमरे यांच्या उमेदवारीमुळे इथली लढत ही आता चुरशीची होणार असून गतवेळीसारखी तिलंगी लढत इथून पाहायला मिळणार आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीनंही इथून मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवला आहे. माजी नगरसेवक afsar khan यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर अकोला लोकसभा निवडणुकीत एम I एमनं prakash ambedkar यांना लोकसभेच्या निवडणुकीत पाठिंबा दिला होता. त्यामुळे एम I एमचा उमेदवार अकोला लोकसभेत दिला नव्हता. तेव्हाच एम I am आणि वंचितची युती होईल असं बोललं जात होतं. त्यामुळे afsar khan यांना उमेदवारी जरी जाहीर केली असली तरी पक्षाकडून एबी फॉर्म दिला जाणार नाही असं वाटत होतं. त्या संदर्भात बोलणी देखील झाली होती. मात्र अकोला इथलं मतदान झाल्यानंतर afsar khan यांना वंचितनं एबी फॉर्म दिलाय. त्यामुळे एम I एमला हा धक्का असल्याचं म्हटलं जातंय आणि वंचितच्या या भूमिकेमुळे सगळीकडे आता आश्चर्य देखील व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे इथून आता ट्विस्ट निर्माण झाल्याचं म्हटलं जात आहे. गतवेळी अपक्ष निवडणूक लढवणारे harshwardhan jadhav हे देखील पुन्हा एकदा अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता कोणता उमेदवार कशा पद्धतीने लढतो हे आपल्याला लवकरच कळणार आहे. मात्र महाविकास आघाडीनं chandrakant khaire यांना उमेदवारी देऊन त्यांच्या रूपानं एक जनसंपर्क असणारा मोठा नेता या निवडणुकीत उतरवला होता. अर्थात खैरे यांची असणारी प्रतिमा chhatrapati sambhajinagar परिसरात एक कडवट शिवसैनिक म्हणून हिंदुत्ववादी असणारी त्यांची भूमिका आहे आणि त्यांनी या मतदारसंघात अनेक वेळा नेतृत्व केल्यामुळे त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे. तर महायुतीचे असणारे उमेदवार sandipan bhumre हे paithanचे विद्यमान आमदार आहेत. मात्र त्यांचा असणारा paithan मतदारसंघ हा संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येत नाही. त्यामुळे त्यांची असणारी मतदारसंघातली वैयक्तिक ताकद ही या लोकसभा मतदारसंघात दिसणार नाही. मग त्यांचा मतदारसंघ हा संभाजीनगर लोकसभेत नसतानाही भुमरे यांना शिवसेनेनं तिकीट देण्याची कारणं देखील आपण बघितली होती. आणि त्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे सांगितलं जात होतं ते कारण म्हणजे भुमरे यांची जात. भुमरे हे मराठा जातीचे उमेदवार आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना आणि या मराठा आंदोलनाचं केंद्र हे मराठवाडा असताना संभाजीनगर जिल्हा हा कायम केंद्रस्थानी होता.
किंबहुना मराठा आंदोलकांचे नेते असणारे मनोज जरांगे पाटील हे संभाजीनगर इथूनच आपल्या आंदोलनाची दिशा ठरवत होते आणि त्यांच्या प्रत्येक आंदोलनावेळी शासनाचे दूत म्हणून अर्थात समन्वयक म्हणून विद्यमान उमेदवार संदिपान भुमरे हे अनेक वेळा मनोज जरांगे यांना भेटले. अंबड, पाचोड, paithan या परिसरात जरांगे यांच्या समर्थक तर आहेतच, पण नातेवाईक देखील आहेत. भुमरे हे देखील जरांगे यांच्या नात्यात येतात अशी एक चर्चा आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांच्याशी किंवा भुमरे यांच्या जवळच्या लोकांचा जरांगे यांच्याशी असणारा संपर्क पाहता मराठा समाजाचा रोष कमी करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी भुमरे यांना इथून उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय आणि मराठा आंदोलकांचा अशा पद्धतीने काही बंदोबस्त करता येईल का असं देखील त्या उमेदवारीवरून जाहीर होत आहे. आता ही खेळी यशस्वी होते की खैरे यांच्या पथ्यावर पडते हे काळच सांगेल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भुमरे हे संभाजीनगरचे विद्यमान पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री असण्याच्या काळात त्यांनी अनेक ठिकाणी भेटी दिल्या आणि आपल्या कामाचा आढावा घेतला. त्यामुळे त्यांची असणारी प्रतिमा याचा वापर करत त्यांना या लोकसभेच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं पुन्हा एक कारण जे सांगितलं जातं ते म्हणजे खैरे यांना टक्कर फक्त भुमरे हेच देऊ शकतात, त्यामुळे महायुतीनं भुमरे यांना उमेदवारी देणं अपेक्षित होतं. जर ही जागा भाजपाला सुटली असती तर डॉक्टर भागवत कराड हे या निवडणुकीत उतरले असते. मात्र शिंदे सेनेनं ही जागा आपल्याकडे घेतल्यामुळे एक अनुभवी उमेदवार या रिंगणात उतरवणं गरजेचं होतं. आणि शिवसेनेच्या इतर आमदारांचा आपण जर विचार केला तर औरंगाबाद अर्थात संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट, संभाजीनगर मध्यचे प्रदीप जयस्वाल, त्यानंतर सिल्लोडचे असणारे अब्दुल सत्तार आणि वैजापूर विधानसभेचे असणारे प्राध्यापक बोरणारे आणि paithan चे असणारे आमदार संदिपान भुमरे, जर यांचा जर विचार केला आपण तर हे शिंदे गटाचे पाच आमदार जिल्ह्यात येतात. त्यापैकी सगळ्यात आश्वासक चेहरा हा संदिपान भुमरे यांचाच होता, कारण शिरसाट यांना भाजपचा विरोध होता. जयस्वाल हे फक्त संभाजीनगर मध्ये किंवा शहरापुरतेच मर्यादित आहेत. अब्दुल सत्तार यांची ताकद जरी मोठी असली तरी ते मुस्लिम आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी किंवा त्यांच्या उमेदवारीचा विचार केला नसल्याचं बोललं जातंय. बोरणारे हे नवखे राजकारणात आहेत, त्यामुळे जिल्ह्यात मोठा संपर्क असणारा नेता म्हणून भुमरे यांचं निश्चितच मोठं वर्चस्व आहे. त्यामुळे भुमरे यांना इथून शिंदे सेनेनं उमेदवारी दिली आणि chandrakant khaire यांना टक्कर देऊ शकेल असा अनुभवी नेता म्हणून भुमरे यांच्याकडेच पाहिलं जात आहे. मात्र असं असलं तरी भुमरे यांचा paithan विधानसभा मतदारसंघ मगाशी आपण जसं म्हणालो तसं तो या लोकसभा मतदारसंघात येत नाही, तो जालना लोकसभामध्ये येतो. त्यामुळे त्यांची मतदारसंघाबाहेर असणारी ताकद ही नेमकी किती आहे हे एक येणारा काळच ठरेल. मात्र भारतीय जनता पक्षानं इथून केलेली लोकसभेची तयारी, स्वतः गृहमंत्री अमित शहा यांची झालेली सभा, त्यानंतर ऐनवेळी शिंदे सेनेना दिलेला इथला उमेदवार, त्यामुळे भाजपमध्ये काहीशी नाराजी असल्याची शक्यता आहे किंवा तसं बोललं जात आहे. यानंतर काही कारणांचा जर विचार जर केला आपण तर chandrakant khaire यांच्यात आणि भुमरे यांच्यात कायम संघर्ष होत आलेला आहे. अगदी वैयक्तिक आरोपही एकमेकांवर त्यांनी केलेले आहेत. त्यात भुमरे यांनी साडेसातशे एकर संपत्ती कशी जमा केली, जिल्ह्यात आणि तालुक्यात दारूची दुकानं कशी उभारली असे आरोप देखील खैरे यांनी केले होते. त्यातच आता आणखी एका आरोपाची भर पडते की भुमरे यांच्या पत्नीच्या नावावर असणारी दारूची दुकानं. तर खैरे यांनी संभाजी लोकसभा मतदारसंघात वीस वर्षात काहीच केलं नाही असे आरोप भुमरे यांनी केले. त्यामुळे मागच्या दोन वर्षापासून या दोन नेत्यामध्ये मोठा संघर्ष होता. याच कारणानं भुमरे यांना खैरेंच्या विरोधात उतरवल्याची चर्चा आहे. इथल्या ताकदीचा जर विचार केला तर महायुतीची मोठी ताकद आहे. shivsena शिंदे गटाचे चार आमदार आहेत. atul save आणि प्रशांत बंब यांच्या रूपानं भाजपचे दोन आमदार आहेत. त्यामुळे निश्चितच महायुतीची ताकद मोठी असल्याचं म्हटलं जात आहे. तर उद्धव सेनेकडे chandrakant khaire आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची ताकद असल्याचं म्हटलं जात आहे. त्यासोबतच महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाची असणारी इथली ताकद, काँग्रेसची पारंपरिक मतं आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं मतदान हे देखील खैरे यांच्या मागे असणार आहे. त्यामुळे shivsena फुटीनंतर जिल्ह्यातले आमदार एकनाथ शिंदे गटात गेले तर संघटनात्मक पातळीवरचे सगळे नेते हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत राहिले, ज्यात माजी आमदार किशनचंद तनवानी यांच्या रूपात शहरात मोठी ताकद ही खैरे यांच्या पाठीमागे असणार आहे. असं असलं तरी मराठा समाजाचे असणारे नेते विनोद पाटील यांच्या नावाची देखील इथून चर्चा होती. मात्र संघटनेच्या बाहेरचा उमेदवार देणं शिंदे सेनेनं टाळलं. त्यामुळे विनोद पाटील यांनी उमेदवारी मागे घेतली किंवा आपण लढवणार नाही असं देखील ते म्हणाले किंवा त्यांनी जाहीर केले. दरम्यान वंचितच्या उमेदवारामुळे इथली कुणाची मतं कमी होतात. तसंच गतवेळी खैरे यांचा पराभव होण्यासाठी कारणीभूत ठरलेले harshwardhan jadhav यांच्या उमेदवारीमुळे कुणाचं नुकसान होतं हेही आपल्याला कळणार आहे. मात्र एकूणच उद्धव ठाकरे यांची सहानुभूती, खैरे, अंबादास दानवे यांची ताकद इथून खैरे यांना जिंकून देऊ शकते असं देखील म्हटलं जातंय. पण मात्र खैरे जिंकून येतात की भुमरे निवडून येतात, आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.